नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मी माझे ज्येष्ठ मित्र श्री पद्माकर कुलकर्णी यांचंही स्वागत करतो. गेल्या दोन भागामध्ये आपण त्यांना ऐकलेलं आहे. त्यांच्या मिश्किल रचना खूप दाद देऊ दाद घेऊन गेलेल्या आहेत. मला अनेक फोन आलेले आहेत की खूप दिवसांनी आम्हाला पद्माकर कुलकर्णींना ऐकता आलेलं आहे, त्याबद्दल मला अनेकांनी धन्यवाद दिलेले आहेत. त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि आजही ते आपल्या पुढे काही शायरी सादर करणार आहेत. ज्यांनी यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी ते आवर्जून पाहावेत. त्यात मी त्यांचा थोडक्यात परिचय करून दिलेला आहे. त्यामुळे आज काही मी परिचयात वेळ न घालवता त्यांना डायरेक्ट थेट आपल्या पुढे सादर करतोय. त्यांनी आपली शायरी सादर करावी अशी मी त्यांना विनंती करतोय. करा पद्माकरजी, बोला.
नमस्कार रसिक मित्रांनो, माझे मित्र नरेश महाजन यांच्या या खास कवितेसाठी असलेल्या ऐलपैलच्या चॅनलवरून आपल्यासमोर येण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
हां
आणि आत्तापर्यंत आपण जो काही प्रतिसाद दिलात कवितेला, शायरीला, त्याच्याबद्दल आपलेही मनापासून आभार. काही पुन्हा शायरी पेश करतो. निरनिराळे विषय आहेत असा की आपण जे जगत असताना पुष्कळ लोक असे विघ्न संतोषी असतात, मध्ये काड्या करणारे असतात, आपले विघ्न आणणारे असतात. पण तुम्हाला सांगतो एक शेर जो तुम्हाला आवडेल.
हां
मी जिवंत असेपर्यंत मी जिवंत असेपर्यंत कोणालाही माझ्या मार्गात आडवा येऊ दिला नाही.
बर.
मी जिवंत असेपर्यंत कोणालाही माझ्या मार्गात आडवा येऊ दिला नाही. आलाच कोणी मध्ये आडवा तर त्याला दिवाळी पाडवा पाहू दिला नाही.
वा वा वा
<laughs> तर त्याला दिवाळी पाडवा पाहू दिला नाही.
क्या बात.
असं पुष्कळ असतं की अनेक प्रसंग आपल्या जीवनात येतात. सुख, एक जण म्हणतोय, दुःख सोसून खूप झालं, दुःख सोसून खूप झालं म्हणून तुझ्या मंदिरात गेलो.
बर. सोसून बर.
दुःख सोसून खूप झालं म्हणून तुझ्या मंदिरात गेलो, पण तिथल्या रांगा पाहूनच घरी परत आलो.
वा वा <laughs>
<laughs> म्हणजे मला कळलं की माझ्यापेक्षा किती दुःखी लोक तिथे आहेत.
तिथं आहेत. वा वा, क्या बात.
सुख मैत्री कोणाशी कशी असते बघा, आणि आम्हाला ओळखणारे कोण आणि आमच्याशी मैत्री करणारे कोण. एक दिवस सुख आलं होतं दारात समाधानाचा बुके घेऊन.
बर. बर बर.
सुख आलं होतं दारात समाधानाचा बुके घेऊन, मला पाहताच म्हणालं रॉंग ॲड्रेस म्हणून.
वा वा.
<laughs> मला पाहताच म्हणालं रॉंग ॲड्रेस म्हणून.
रॉंग ॲड्रेस.
तेवढ्यात दुःख आलं मागून, तेवढ्यात दुःख आलं मागून, हसलं की चक्क ओळखीचा म्हणून, <laughs> हसलं की चक्क ओळखीचा म्हणून.
बर. <laughs>
हे असे जीवनातले निराळे प्रसंग असतात. एक फार इच्छा होती, परमेश्वराला सांगितलंय
बर.
की दुनियेत तुझ्या दुनियेत तुझ्या व्यवहार प्रामाणिकपणे केला.
हां. बर.
देवा, दुनियेत तुझ्या व्यवहार प्रामाणिकपणे केला, ना कुणाचं देणं बाकी आहे ना घेणं बाकी आहे, ना कुणाचं देणं बाकी आहे ना कुणाचं घेणं बाकी आहे.
बर बर बर. देणं बाकी ना घेणं.
फक्त आठवण करतो भगवान तुला, फक्त आठवण करतो भगवान तुला, तेवढं तुझं घरी येणं अजून बाकी आहे.
क्या बात है! क्या बात है!
<laughs> परमेश्वराला.
हो, देव घरी यावा असं वाटतंच प्रत्येकाला.
पण एकाची भावना अशी आहे, तर माझ्यासारखा भक्त काय म्हणतो बघा,
बर.
की जीवनात आत्तापर्यंत अनेक जणांना जवळून जाताना पाहिलं मी,
बर.
सगळ्या अर्थाने जीवन जगताना आत्तापर्यंत सगळ्यांना जवळून जाताना पाहिलं मी, पण धन्य झालो भगवान, पण धन्य झालो भगवान जेव्हा तुला दुरून येताना पाहिलं मी.
वा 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 वा.
<laughs> म्हणजे त्याच्या भक्तीने त्याला त्याचं खेचून आणलं.
हो, क्या बात!
एक ड्रिंक ड्रिंकवरची शर्यत दोन की ते वातावरण आहेत आणि मला खात्री आहे माझ्या रसिक मित्रांना आवडतील.
ऐकू ऐकू. हां, ऐक. ऐकतात.
लोक असं म्हणतात कुलकर्णी रोज घेतात, कुलकर्णी रोज घेतात.
हां. बर बर.
अरे आमचं म्हणणं असं आहे, आम्ही आमच्या पैशाने घेतो ना,
<laughs>
आम्ही काय त्यांच्या पैशाने घेतो? मग त्याच्यावर चार ओळी आहेत. कोणीतरी जाऊ <clears throat> बिघडले त्यांचे कुठे रोज आम्ही घेतली,
बर. बर, क्या बात है!
बिघडले त्यांचे कुठे रोज आम्ही घेतली, घेतली आमचीच आम्ही, काय त्यांची घेतली,
क्या बात है! क्या बात है! <laughs>
घेतली आम्ही आमचीच घेतली ना. बिघडले त्यांचे कुठे रोज आम्ही घेतली, घेतली आमचीच आम्ही, काय त्यांची घेतली, मानिले हे आज आम्ही, मानिले हे आज आम्ही घेतली त्यांची जरी, मानिले हे आज आम्ही घेतली त्यांची जरी, ते कुठे शुद्धीत होते घेतली त्यांची जरी,
काय त्यांची घेतली. वा वा. बर. बर बर, क्या बात है! घेतली त्यांची. क्या बात है! <laughs> ते कुठे शुद्धीत होते, घेतले त्यांची जरी.
घेतली त्यांची जरी.
वा वा.
आणि एक आणखीन एक शेर आहे रसिको, आपल्याला तो नक्की आवडेल याची मला खात्री आहे किंवा आपल्याला नेहमी आठवण येईल.
क्या बात. हं.
त्यापूर्वी एक सांगतो की आपल्याला आपलं चॅनल आवडतं आहे, पण ही शायरी किंवा कविता आपल्याला मनापासून आवडल्या असतील तर लाईक करा,
वा, बरोबर.
सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना या चॅनलविषयी माहिती द्या. आणि हे चॅनल आपण जास्तीत जास्त लोकप्रिय केलं पाहिजे, कारण फक्त कवितेकरता आणि रसिकांकरताच हे चॅनल माझ्या मित्रांनी सुरू केलेलं आहे.
वा वा, धन्यवाद.
त्यामुळे त्याला शुभेच्छा देऊन हा माझा शेवटचा शेर मी पेश करतो. एका मित्राला निरोप द्यायचा होता. मला कळलं की तो बारमध्ये बसला आहे. मग निरोप देणं आवश्यक होतं. मी तिथे गेलो, ते सगळे लोक घेत बसले होते. मी निरोप दिला, निघालो. तेवढ्यात कुणीतरी म्हणालं, अहो घ्या थोडी. म्हटलं नको आहे मला. घ्या थोडी, म्हटलं नको आहे. तेवढ्यात तिथं कुणीतरी म्हणालं, का हो कधी घेतली नाही का?
क्या बात. हं.
मग मात्र मला राहवलं नाही. तो शेर तुमच्याही लक्षात राहील. आम्ही कधी घेतली नाही असं पुन्हा म्हणू नका.
वा.
आम्ही कधी घेतली नाही असं पुन्हा म्हणू नका, कारण घेतली तेव्हा अशी घेतली की जिला घेतली तीच म्हणाली अशी पुन्हा घेऊ नका. अशी.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है भाई, बहुत खूब.
Thank you.
मित्रांनो, अशी ही दिलखुलास मैफल आम्ही अनेक वर्ष पूर्वीच्या काळी गाजवलेली आहे आणि आज फार चांगला योग आलेला आहे की इतक्या वर्षांनी तुमच्यासाठी मला त्यांना तुमच्यापुढे आणता आलं. खूप आनंद झाला. ते माझ्याकडे आले आणि ऐलपैलच्या व्यासपीठावर आले आणि त्यांनी खूप सदिच्छाही दिल्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि मी सांगतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.